दत्तनगर येथील पूर्व विभाग दत्त मंदिरात श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुवारी दर्शनासाठी मांदियाळी दिसून आली या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक आध्यात्मिक आणि भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने नटला होता गुरुवारी सकाळी साडेपाच ते सात या वेळेत दत्त गुरुमूर्तींवर अभिषेक करण्यात आला त्यानंतर महापूजन ध्वजारोहण पूजन, नक्षत्र पूजन, नवग्रह पूजन होम हवन, अर्चना आणि पुण्य वाचन आदी धार्मिक विधी पार पडले हरिभक्त परायण डॉक्टर शिवाजी महाराज भटकर यांच्या हरिकीर्तनानंतर परायण पवन भटकर आणि तबला वादक सागर भटकर तसेच गायक गोपाल महाराज यांच्या उपस्थितीत भावपूर्ण कीर्तन आणि दत्तचरित्रमय गजराने सकाळचा कार्यक्रम अधिक भक्तिमय झाला दुपारच्या सत्रात ब्रह्मर्षी तुकाराम स्वामींचे विशेष प्रवचन झाले अध्यात्म भक्ती दत्त महिमा आणि गुरुचरित्रातील प्रेरणादायी प्रसंग यावर त्यांनी मनोवेधक मार्गदर्शन केले संध्याकाळी जन्मोत्सव कार्यक्रम झाला मंदिरात श्रींची आरती दत्त गजर आणि सर्वत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात वातावरण गेले सायंकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली दत्त मंदिरापासून या मिरवणुकीची आंध्र दत्त चौक पद्मशाली चौक बालाजी मंदिर जगदंबा पूल श्रीराम मंदिर मार्कडे रुग्णालय पोलीस मुख्यालयामार्गे दत्त मंदिर देवस्थान येथे समारोप झाला दरम्यान मिरवणूक मार्गावर सर्वत्र पालखीचे स्वागत पुष्प वर्षावाने करण्यात आले सकाळपासून रात्री उशिरापर्यंत मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती मै सँग दुजी व्यवस्था मंदिर येथे आज या यावर्षी अति असं उत्साही वातावरणात दत्तजयंती कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे पाच पासून पाचपासून नित्यपूजन अर्चना अभिषेक अभवन शाश्वताभिषेक सर्व दरवर्षीप्रमाणे यावर्षी गुरुवारी असल्यामुळे भक्तांची अतिभव्य असे प्रचंड गर्दी या ठिकाणी भक्तिमय वातावरण संपन्न होत आहे आणि हा पूर्ण दत्तमंदिर देवासात हा अत्याधुनिक मंदिर आणि पूर्ण साऊथ इंडियनच्या धर्तीवर हा दत्तमहाराजांची या ठिकाणी मंदिर स्थापन झालेलं आहे तरी सर्व भक्तांना अजूनही विनंती की ते त्यांनी रात्री दहा वाजेपर्यंत श्री दत्त महाराजांची दर्शनासाठी आपण आवर्जून येऊ शकतो त्यानंतर दर गुरुवारी या ठिकाणी या ठिकाणी गांजापूरचे दर्शन केलेले आहे आणि सर्व भक्तांनी दर गुरुवारी आवर्जून बारा वाजता उपस्थित राहून सर्वांनी आमची माधोघरीसाठी सहकार्य करावे धन्यवाद